हे भारती सरस्वती शारदा देवी हंसवाहिनी जगती ख्याता, माहेश्वरी कौमारी ब्रह्मचारिणी विद्याधात्रिणी वरदायिनी रुद्रघंटा मुक्तेश्वरी महामाये, या नारदाचा प्रणाम स्वीकारावा.
कल्याण वस्तू. नारदा, आज कोणती वार्ता आणली?
पृथ्वीलोकीची आध्यात्मिक अधोगती पाहून मनाला यातना झाल्या. अहंकार आणि ऐहिक सुखाला सर्वस्व मानून मानव दैवी गुण विसरलाय. माते, सौराष्ट्र देशीचा राजा भद्रश्रवा खूप सद्गुणी आहे. प्रजा आणि राजा दोन्ही सुखी आहेत, पण भद्रश्रवाची पत्नी सुरतचंद्रिका खूप अहंकारी आहे. संपत्तीचा तिला गर्व झाला आहे. माते, धनसंपत्ती देणारी तू, पण तुलाही ती मानत नाही, कोणतंही व्रतवैकल्य करत नाही.
नारदा, ही सुरत चंद्रिका गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. वैश्य अतिशय तापट आणि व्यसनी होता. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. या सगळ्याला ती खूप कंटाळली होती. मग तिने मार्गशीर्ष महिन्यातलं माझं गुरुवारचं व्रत केलं. मला तिची दया आली. धनवान हो असा मी तिला आशीर्वाद दिला आणि अल्पकाळातच ती धनाढ्य झाली. पुढे आयुष्यभर तिने मनोभावे माझं व्रत केलं आणि या तिच्या पुण्याईच्या जोरावर या जन्मी ती भद्रश्रवाची राणी झाली. पण आता ती मला विसरली आहे. या अगणित संपत्तीची ती स्वतःला मालकीण समजायला लागली आहे. नारदा, मी पुन्हा मार्गशीर्ष महिन्यातल्या माझ्या गुरुवारच्या व्रताची तिला आठवण करून द्यायचं ठरवलंय.
भक्तांना अभय देणाऱ्या महालक्ष्मी माते, तुझा विजय असो.
तथास्तु. अगं बाई, केवढा मोठा हा महाल. म्हणजे राजा राणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या मनाचे असतील. आलेल्या पाहुण्यांचं छान स्वागत करत असतील नाही?
अहो आजीबाई, कोण हवंय तुम्हाला?
मला सूरज चंद्रिका राणीला भेटायचंय.
अहो आजीबाई, तुमचं हे रूप बघून त्या तुम्हाला हकलून देतीलच, पण माझीही कामावरून हकलपट्टी करतील.
असं म्हणजे तिला माणसांची किंमतच नाही म्हणायची तर.
मी माझ्या अन्नदात्याविषयी वाईट कसं बोलू आजीबाई? आणि तशातच आज त्यांचा सोंगट्यांचा डाव रंगलाय. मी त्रास दिला तर मलाही रागवतील त्या.
हे बघ पोरी, तू तुझं कर्तव्य कर. राणीला जाऊन सांग, द्वारकेहून कमला नावाची म्हातारी आली आहे. अगं अगं तिला लक्ष्मी व्रताचा इसर पडला आहे, त्याची आठवण करून द्यायसाठी आले मी. जा जा सांग तिला मी आले, बघू तरी काय म्हणते. जा
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर प्रयत्न करून बघते.
जा.
जीतम जीतम,
भाग्यवान आहात राणी साहेब, प्रत्येक डाव आपण जिंकतायत.
जीतम जीतम.
राणी साहेबांचा विजय असो.
मी बोलावल्याशिवाय तुझं इथे येण्याचं धाडस झालं तरी कसं?
राणी साहेब, बाहेर कमल नावाची म्हातारी आलीये. या जन्मी आपणास महालक्ष्मी व्रताचा विसर पडलाय, त्याची आठवण करून देण्यासाठी ती आलीये.
महालक्ष्मीचं व्रत, ही असली व्रत आम्ही करत नाही. हे वैभव आम्हाला प्राप्त झालेलं आहे ते माझ्या पतीच्या पराक्रमामुळं आणि माझ्या भाग्यामुळं. तसं कशाला? थांब, त्या चांडाळणीला मी हकलूनच लावते, बघ.
यावं राणी साहेब, यावं. राणी साहेब, आपण मला ओळखलं का?
मी तुला ओळखावं अशी तू कुठल्या देशाची राणी लागून गेली आहेस ग? चल चालती हो इथून.
अहो, दारी आलेल्या पाहुण्याचा असा सत्कार करतात काय?
भिकारडे, तू आणि माझी पाहुणी आणि मी तुझा सत्कार करावा? मूर्ख आहेस तू, मूर्ख.
सूरज चंद्रिके, अगं या वैभवाचा तुला लई गर्व झालाय बघ, पण एक गोष्ट ध्यानात ठेव, गतजन्मी तू वैश्य पत्नी होतीस. तुझा नवरा लई कोपिष्ट होता. घरात 18 ईश्व दारिद्र्य, उठता बसता तो तुला लाथ्या बुक्क्यांनी मारायचा. मला तुझी लई कणव आली, म्हणून मी तुला मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मी व्रताचं महत्व पटवून सांगितलं. तू मनापासून ते व्रत केलंस आणि म्हणून म्हणून आज हे सगळं वैभव तुला प्राप्त झालंय.
पण या सगळ्या तुम्हालाच पार विसरून गेलीस बघ.
मागच्या जन्मीचा कांगावा कसला करतेस थेरडे? असा कांगावा केला की तुला भीक मिळेल असं वाटलं? चल चालती हो इथून. ही संपत्ती, हे वैभव मला माझ्या पतीच्या पराक्रमामुळे प्राप्त झालंय. कसली व्रतवैकल्य करून नाही, कळलं? ही अवदसा कुठून आली कोणास ठाऊक. सैनिकांनो, या थेरडीला बाहेर हकलून द्या.
चल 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 म्हातारे, चल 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 बाहेर हो, चल.
अरे अरे नको, अरे नको रे पोरांनो, असं करू नका मला म्हातारीला नका. अरे पोरांनो, अरे
ए थेरडे, चल चल चल.
चांगला सत्कार घडला ना?
सूरज चंद्रिके, तुम्हाला ओळखलं नाहीस, माझा शाप आहे तुला.